नमस्कार, Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आलेलो आहे माहेरी, अ, दिवाळी सुट्टीमुळे सगळ्या बहिणी आणि त्यांची मुलं. तर अ, समर्थ म्हणत होता खूप दिवस झालं की मी तुमच्यासाठी पोहे करतो आणि त्यासाठी त्याची पोहे करायची तयारी चालू झालेली आहे. आम्ही त्याला फक्त कांदा कोथमीर वगैरे सगळं चिरून दिलं. तो म्हणत होता मी सगळं चिरतो, पण नको म्हणलं, आम्ही थोडी तुला हेल्प करतो. मग अ, तो कट्ट्या अम, पशी उभा राहून कढई ठेवून तो तेल वगैरे घालत आहे आणि त्यानं बाकीचं सगळं म्हणजे बाकीची त्यांनी जी काही किरकोळ तयारी होती ती त्यानं केलेली आहे. चिराचिरीची तेवढी आम्ही त्याला करून दिलेली आहे. आणि म्हणत होता की मावशी बघ मी किती पोहे छान करतो. तर सारिका पण म्हणत होती त्याला आपण आज करू देऊयात, कारण त्याचे पोहे हातचे खूपच सुंदर होतात. आम्ही दोन तीन वेळा घरात त्यांना आम्हाला करून दिले होते आणि आम्हाला खूप असे पोहे त्याचे आवडले. तर चल म्हणलं आज समरच्या हातचे पोहे आपण खाऊयात. तर सगळेजण त्याच्या पोह्याची वाट बघत आहोत आणि त्याची इकडं फोडणी घालायची तयारी चालू झालेली आहे. न घाबरता न हे करता तो अगदी कॉन्फिडन्सली पोहे करत आहे. फक्त कोणतरी शेजारी त्याच्या उभं राहून फक्त इकडं त्याला चटका वगैरे बसू नये एवढीच आम्ही काळजी घेत आहोत आणि तो काळजीपूर्वक सगळं करत आहे. कारण मुलांनाही कधीतरी आपण थोडंसं संधी द्यायला पाहिजे, त्यांनाही थोडं प्रोत्साहन द्यायला पाहिजे. ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी त्यांना करायची इच्छा असती त्यासाठी त्यांना थोडंसं आपण पुढं पुढं केलं पाहिजे. नाहीतर काय होतं मग त्यांना वाटतं की मला हे जमत नाही, मला ते जमत नाही. छोट्या मोठ्या गोष्टीतूनच त्यांनी बऱ्याच गोष्टी त्यांना शिकायला मिळत असतात आणि त्यांची कॉन्फिडन्स लेवल वाढत असती. त्यामुळं आपण थोडंसं त्यांना जे काही करायची इच्छा असेल ते करून द्यावं. तो चहा आणि पोहे ह्या दोन्ही गोष्टी खूप सुंदर अशा बनवतो. छान असा तो कांदा भाजून घ्यायला लागलेला आहे. तो आता आहे चौथीला, पण त्याची हाईट जास्त असल्या कारणाने तो असा पाचवी सहावीला वाटतो. फारच उत्साही मेंबर आहे तो, सगळ्यातच ऑलराऊंडर आहे. म्हणजे एकंदरीत तो अभ्यासात पण हुशारच आहे. बाकी त्याला एखादी गोष्ट जर आम्ही सांगितली की तू बाजारात जा आणि एखादी गोष्ट पटकन घेऊन ये, तर कधी तो नकार देत नाही, लगेच जातो आणि सर्व सामान साहित्य घेऊन येतो. भाजी वगैरे आणायला एखादी सांगितली कोथमीर वगैरे तरीसुद्धा तो पटकन जाऊन आणतो. आईला पण त्याची खूप अशी सारी मदत होते. तर म एकत्र जमलो की खूप अशी दंगा मस्ती गप्पा गोष्टी अशा आमच्या चालू असतात. आणि इकडं बघू शकता समरचे पोहे तयार झालेले आहेत.
त्याला स्वतःच सगळं बनवायचं होतं, आमची हेल्प तो घ्यायला तयारच नव्हता. तर चला म्हणलं आज त्याच्या तर हातचे सर्व पोहे खाऊया. बघा किती सुंदर असे पोहे त्यांना तयार केलेले आहेत, बघू शकता तुम्ही. अगदी रेडी झालेले, कोथिंबीर खोबरं वगैरे घातलेलं आहे. तर चला मैत्रिणींनो, बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.